Amravati शहरातील महानगरपालिकेच्या एका शाळेत शारीरिक शिक्षणाच्या शिक्षकांनी 14 वर्षीय विद्यार्थिनीला केलं बॅड टच, फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. अमरावतीच्या फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये पीटीच्या शिक्षकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिक्षकांना अटक करून ताब्यात घेतलं आहे. मनपा शाळेमध्ये एक मुलगी चक्कर येऊन पडली असल्यानंतर त्या ठिकाणी मुलींची मोठ्या प्रमाणात गर्दी गोळा झाली. त्यानंतर त्या ठिकाणी सगळ्या मुली गोळा झाल्या असता पीटीचे शिक्षक त्या ठिकाणी आले. त्यांनी गर्दी केलेल्या मुलीला बाजूला केले असता त्या मुलीला उचलण्याच्या हेतूने तिला बॅड टच केलं असल्याचं 14 वर्षीय मुलीनं आपल्या आईला सांगितलं. त्यानंतर आईने प्राध्यापकांजवळ सांगितलं असता शाळेतील प्राध्यापक व मुलीच्या आईने फ्रेजरपुरा पोलिसात या संदर्भात तक्रार दाखल केली. आईच्या तक्रारीवरून पीटीच्या शिक्षकाला पोलिसांनी अटक केली. यापूर्वीसुद्धा त्याच विद्यार्थिनीला त्या पीटीच्या सरांनी आपण बाहेरून फिरून येऊ असं सुद्धा म्हटलं होतं. यावरून गुन्हा दाखल करून पीटी शिक्षकांना अटक करून त्याला आज कोर्टात हजर करण्यात येणार आहे.
कालचा जो पोस्को दाखल झाला, जो बदलापूरला जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्याच धर्तीवर माननीय CP सरांच्या आदेशाने आपण प्रत्येक स्कूलमध्ये आणि महाविद्यालयामध्ये जनजागृतीचा, विद्यार्थ्यांना माहिती देण्याचा, लैंगिक अत्याचारांबद्दल किंवा छेडछाडीबद्दल त्याचा उपक्रम आपण राबवत होतो. आणि दिनांक 21 तारखेला आपण त्याच महाविद्यालयात आपण आपली टीम पाठवली होती, एक महिला अधिकारी पाठवली होती. त्यावेळेला तिथंसुद्धा मुलांना मुलींना तिथं छेडखानीचे किंवा इतर गुन्ह्यांसंदर्भात बालकांच्या विरोधात माहिती देण्यात आली होती आणि तात्काळ ती माहिती मुख्याध्यापकांना द्यायला आणि मुख्याध्यापकांनी तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यास बंधनकारक आहे अशी त्यांना माहिती दिली होती. त्याच धर्तीवर त्याच शाळेत शिकणारी मुलगी तिनं तिच्या आईला 17 तारखेला त्यांच्या वर्गामध्ये एका मुलीला चक्कर आली होती, चक्कर येऊन ती वर्गात क्लासरूममध्ये पडली होती. त्यावेळेला सर्व विद्यार्थी जमा झाले होते, शिक्षक शिक्षिकाही जमा झाले. त्यावेळेला ह्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बाजूला करणे, कारण त्या विद्यार्थीला श्वास घेता यावा, जिला चक्कर आली आहे तिला, त्या बाजूला करण्याच्या ह्याच्यात असताना त्यांनी नको त्या पद्धतीने स्पर्श केला. अशा तिच्या तक्रारीवरून आम्ही लागलीच गुन्हा दाखल करून आरोपीलाही तात्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील आरोपीविरुद्ध आम्ही स्ट्रॉंग ॲक्शन घेत आहोत.